रोखठोक, बेधडक आणि अचूक घडामोडींचा वेध घेणारं एकमेव बातमीपत्र, आदर्श क्रांती मराठी न्यूज. लक्ष्मी मुंडे नर्सिंग स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. केज येथील लक्ष्मी मुंडे नर्सिंग स्कूलचे पंचवीस छव्वीस या शैक्षणिक वर्षाचे वार्षिक स्नेहसंमेलन शुक्रवारी रोजी सकाळ आणि संध्याकाळी अशा दोन सत्रात प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत हे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी आपल्या कलेतून उपस्थित मान्यवरांची मने जिंकल्याने नर्सिंगच्या या सर्व विद्यार्थ्यांचे सर्वांनी कौतुक केले. केज शहरापासून जवळच असलेल्या लक्ष्मी नर्सिंग स्कूलचे पंचवीस छव्वीस ते वार्षिक स्नेहसंमेलन शुक्रवार तेवीस जानेवारी रोजी दोन सत्रात संपन्न झाले. सकाळी मान्यवरांच्या हस्ते स्नेहसंमेलनाचे उद्घाटन करून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमासाठी केज नगर पंचायतच्या नगराध्यक्षा सीताताई बनसोड, जनविकासचे अध्यक्ष हारूनभाई इनामदार, केज उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दत्तात्रय केंद्रे, डॉक्टर योगिनी जायभाय मॅडम, लॅबचे नागर गोजे, विठ्ठल जाधवर, दिनकर चाटे या सर्व पाहुणे मंडळीचे स्वागत करण्यात आले. या सर्व उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी नर्सिंगच्या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या कर्तव्याची शपथ घेतली. दुसऱ्या सत्रात शुक्रवारी सायंकाळी सहा वाजता सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन प्रमुख मार्गदर्शक म्हणून भाजपाचे युवा नेते अक्षय भैया मुंदडा हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष रमाकांत बापू हे होते, तर या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून केज कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय अंकुशराव इंगळे, महाराष्ट्र राज्याचे भाजपा प्रवक्ते माननीय रामभाऊ कुलकर्णी, ॲडव्होकेट शरद इंगळे, ऊसतोड मजूर संघटनेचे अध्यक्ष कृष्णा तिडके, सेवानिवृत्त मुख्याध्यापक विठ्ठलराव जाधवर, भाजपाचे दिनकर चाटे, संस्थेच्या सचिव उषाताई मुंडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक देवगाव सेवा सोसायटीचे चेअरमन मधुर भैया मुंडे यांनी केले. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना अक्षय भैया मुंदडा म्हणाले की रमाकांत बापूंनी आतापर्यंत राजकीय क्षेत्रासह पेट्रोल पंप, क्रेशरसह शेतीमध्ये प्रगती केल्याने यशस्वी झाले. आता शैक्षणिक क्षेत्रात सहभाग घेऊन लक्ष्मी नर्सिंग स्कूल सुरू केल्याबद्दल मी बापूचे अभिनंदन करतो. यापुढे मधुरने देखील या शैक्षणिक क्षेत्राकडे लक्ष दिले पाहिजे. या नर्सिंग स्कूलमुळे केज तालुक्यातील अनेक विद्यार्थ्यांच्या जीवनात प्रगती होणार. त्यासाठी सर्व नर्सिंगच्या विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास करून प्रॅक्टिस करावी. पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे. विद्यार्थ्यांनी मिळालेल्या संधीचा सोनं केलं पाहिजे. आपल्या शैक्षणिक संस्थेला शिस्त लावली पाहिजे, त्यामुळे शिक्षणाची प्रगती होते. लक्ष्मी नर्सिंग स्कूलसाठी आम्ही लागेल ती मदत करण्यासाठी कटिबद्ध आहोत, असे अक्षय भैया मुंदडा यावेळी म्हणाले.
यावेळी नर्सिंगच्या विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कला सादर करताना मराठी, हिंदी गीतांवर नृत्य करून विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी आपल्या कलेतून उपस्थित मान्यवरांची मने जिंकली. यामुळे नर्सिंगच्या या सर्व विद्यार्थ्यांचे सर्वांनी कौतुक केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राचार्य रवी पवार, लखेरा सर, गायके मॅडम, गालफाडे मॅडम, सोनवणेताई यांनी परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला. या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्वांचे आभार संस्थेच्या सचिव उषाताई मुंडे यांनी मानले. आदर्श क्रांती मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.